Shailesh Kodape, दप्तरी कंपनीचा प्रतिनिधी. आज आपण आलेलो आहे केगाव, तालुका मारेगाव, जिल्हा यवतमाळ. केगावमध्ये आ- आपण आलेलो आहेत एक प्रगतशील शेतकरी ज्यांनी आपली रॉकी ही व्हेरायटी लावलेली आहे, तर त्यांच्याकडून जाणून घेऊन त्यांचे रॉकीबद्दल काय म्हणणे आहे. हो, नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगाल?
माझं नाव प्रमोद शंकर पोटे.
हो.
माझा मोबाईल नंबर आहे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अठ्ठेचाळीस बावन्न झिरो नऊ.
हा.
आणि माझ्या शेतामध्ये पुष्पा अं, राखी चौतीस चौतीस ही व्हेरायटी लावलेली आहे.
तर आपण क- किती वर्ष झालं ही रॉकी व्हेरायटी लावता?
दोन वर्षे झाले.
दोन वर्ष झाले का?
हो.
मागच्या वेळेस कसं वाटलं हे का रॉकी किती आलं उत्पन्न याचं?
एकरी पंधरा क्विंटल आलं याचं.
पंधरा क्विंटल आलं का?
हो.
यावर्षी का यावेळेस तर पाऊस भरपूर होता, तर यावेळेस मॅनेजमेंट कसं होतं तुमचं या रॉकीबद्दल?
त्यावेळेस मॅ मॅनेजमेंट म्हणजे फक्त दो- खतं दोन दिले आहे आणि दोन फवारण्या झाल्या.
हां. दोन फवारण्या.
हो.
हो का? दोन फवारण्या आणि दोन खतावर ही आज या कंडिशनला आपली हे पराठी आहे.
आणि दोन खतं पराठी आहे. हं.
तर सगळीकडे असाच प्लॉट आहे आपला.
असाच आहे.
हो का? काय वाटते तुम्हाला बोंड आणि कापूस?
बोंडाची साईज खूप मो- ठोकळर आहे आणि वजनाला खूप हे आहे.
हां हां. हो का? बरं बरं. हे किती बाय कितीवर लावलेली आहे आपण?
चार बाई एकवर आहे.
हो का? सध्या मग हल्ली परिस्थिती किती बोंड आहेत आपल्या एका झाडाला अंदाजे?
जवळपास अंदाजे आहे चाळीस पन्नास बोंड आहे.
हो का? चाळीस पन्नास बोंड आहेत. तर तुम्ही समाधानकारक आहेत आपल्या दप्तरी रॉकी चौतीस चौतीस बद्दल?
खूपच समाधान आहे.
हो का? पुढच्या वेळेस लावताल?
हो.
हो, पण आपल्या शेतकऱ्याला काय सांगताल पुन्हा?
शेतकऱ्यांना हे सांगू ना आपण का दप्तरी राखी चौतीस चौतीस लावा म्हणून.
ठीक आहे, ठीक आहे. धन्यवाद भाऊ.